स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आमच्या आहोंचा वाढदिवस होता पाच जानेवारीला, पण हा व्लॉग मी आज अपलोड करत आहे, कारण या व्लॉगची शूटिंग मी त्यांच्या फोनमधून केलेली होती आणि त्यांचा फोन मला लवकर भेटत नाही एडिटिंग करण्यासाठी आणि सध्या मुलांचे पेपरसुद्धा चालू आहेत, त्यामुळे मला वेळ भेटला नाही एडिटिंगला. तसा मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण मोठा व्लॉग अपलोड करायचा राहून गेला होता. बर्थडे सेलिब्रेशन करायचं म्हणजे काही मोठं सेलिब्रेशन नव्हतं, कारण की आम्ही चौघं असलो ना सोबत तेव्हा आम्ही काहीतरी सेलिब्रेशन करत असतो. पण आता आदर्श आला होता सुट्टीमध्ये, तो इव्हेंटसाठी गेला आणि संघर्ष आहे, पण संघर्षचे पेपर चालू आहेत. तसं तर यांना मी केक आणायला सांगितला होता, पण केक काही त्यांनी आणला नाही. ते म्हटले काही बर्थडे वगैरे करायचा नाही, तरीसुद्धा मी घरच्या घरी पटकन होणारा असा केक बनवला आणि छोटंसं बर्थडे सेलिब्रेशन केलं. तर चला, सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे. आपण केक बनवलाय घरच्या घरी आणि आता आपण केक केक कट करणार आहोत.
हम्म. हा, तुम्हीच करा. मी काय म्हणतो लावतो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. मी खाऊ घालते तुम्हाला जरा, मी तुम्हाला खाऊ घालते जरा.
मम्मीला मम्मीला मम्मी कोण हा. ए हॅपी बर्थडे.
मस्त झालं रे केक. वाव, काय भारी झालंय केक, खूप छान झालाय बघा.
तुम्ही खाऊ घाला.
पप्पाला खाऊ घाल.
हॅपी बर्थडे पप्पा.
Thank you, धन्यवाद. Thank you, धन्यवाद, thank you. मी पण टाकतो तुम्हाला जाऊ.
हम्म.
मला थोडंसं खाऊ घाल बरं का, मला एवढं जात नाही तोंडात. बस बस बस.
दोघाला एकच टाईप.
हा, पहिले त्याला खाऊ घाला.
नाही, दोघांसोबत चाल.
आता कसं?
हम्म.
बेस्ट आहे.
हा वाव.
तर मित्रांनो तर मित्रांनो आज माझा बर्थडे आहे.
बरं.
बर्थडे निमित्त मला इतका सुंदर माझ्या मिसेसने केक बनवला खास माझ्यासाठी, आणि छान पण खूप छान बनवतात ते. तर हा माझा एकट्याचाच बर्थडे नसून
<laughs>
आमच्या सर्वांचा सेलिब्रेशन बर्थडे आहे.
खूप छान झालं केक. खूपच घाई गडबडीमध्ये केला होता, तरी पण छान झाला.
आता मस्त जेवण करू.
आता केक खाऊ आणि जेवण करू.
मम्मीने भाजी बनवली.
बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि आता आम्ही जेवायला बसलो. जेवणासाठी आज मी बनवली सोयाबीनची भाजी. तर सोयाबीनची भाजी म्हटलं ना आमच्या घरामध्ये एकदम फेवरेट असते. जास्तीत जास्त संघर्षला आवडते सोयाबीनची भाजी, त्यामुळे मी सोयाबीनची भाजी त्याच्या आवडीची करत असते. बर्थडे सेलिब्रेशन वगैरे काही असलं असं काही विशेष तर. तर चला जेवण करू. कशी झाली सोयाबीनची भाजी?
खूप छान.
आणि केक पण एकदम मस्त झाला होता, सर्वांना आवडला.
केक पण
तर असं होतं आजचं आमचं छोटंसं सेलिब्रेशन. सेलिब्रेशन म्हणजे काही सेलिब्रेशन सेलिब्रेशन मोठं नव्हतं आणि काहीच आम्ही बनवलं नव्हतं, साधं सिंपल सगळं बनवलेलं आहे. केकसुद्धा घरीच बनवलाय. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं आमचं हे बर्थडे सेलिब्रेशन कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आम्ही जेवण करतो. आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओ सोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत
बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.